सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
मला निष्क्रिय म्हणू नका, रस्ता पाणी म्हणजे विकास नाही, रोजगार दिला तर विकास होणार, अशा शब्दात पालकमंत्री दीपक केसरकर यांनी राणेंवर टीका केली. पाहुयात सावंतवाडी येथील प्रचार सभेत काय म्हणाले दीपक केसरकर.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
की एक पत्रक मी काढलेलं आहे, असं पत्रक आहे आणि हे पत्रक उद्यापासून तुम्हाला वितरित करण्यात येईल. आणि या पत्रकामध्ये काय आहे, कोणावरही आरोप नाही आहे. यामध्ये जे लोक सांगतात की सिंधुदुर्ग जिल्हा पंचवीस वर्ष मागे गेला, पंचवीस वर्ष मागे गेला म्हणजे नेमकं काय झालं याचं सुद्धा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नागरिक राहतात, नागरिकांना नागरी सुविधा लागतात, बरोबर आहे ना. सावंतवाडी शहर आहे, सावंतवाडी शहराला निधी दिला किंवा कणकवलीला निधी दिला, कुडाळला निधी दिला, वैभववाडीला निधी दिला तर तिथले रस्ते होणार. हा निधी बहुतांश जिल्हा नियोजन मंडळातून येत असतो. हे पाच वर्ष या ठिकाणी पालकमंत्री होते. पाच वर्षामध्ये यांना सावंतवाडी दिसली नाही, यांना कुडाळ दिसलं नाही, यांना वेंगुर्ला दिसलं नाही. किती निधी दिला असेल पाच वर्षामध्ये? पंचवीस कोटी रुपयाचा निधी त्यांनी दिला. म्हणजे वर्षाला किती दिला? पाच कोटी रुपयाचा दिला. मी पालकमंत्री झालो, मला जाहिरातबाजी करायची सवय नाही, परंतु या भूमीने मला जन्म दिलेला आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पुण्यवान महापुरुषांची भूमी आहे आणि म्हणून तिथला सर्वसामान्य माझ्यासारखा नागरिकसुद्धा, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात तो होता, तुम्ही महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री होता, तुम्ही पंचवीस कोटी रुपये सर्व नगरपालिकांमध्ये मिळून दिले, मी बरोबर शंभर कोटी रुपये दिले. माझ्याशी तुलना तुमची होऊ शकत नाही, कारण शेवटी विकास कसा होणार? सावंतवाडीला किती दिले? मी तुम्हाला सांगतो, सावंतवाडीला तीन पॉईंट चाळीस कोटी रुपये दिले, बरोबर, साडेतीन कोटी रुपये. साडेतीन कोटीला पाच वर्षांनी भागा म्हणजे वर्षाला सत्तर लाख रुपये दिले. आणि मी किती दिले सावंतवाडीला? सत्तावीस कोटी सत्तर लाख रुपये दिले पाच वर्षामध्ये. उद्या सावंतवाडी बदलली पाहिजे ही जबाबदारी तुमची आमची असते. अनेक वर्षाची मागणी आहे की सावंतवाडीला पूर्वीपासून सिव्हिल हॉस्पिटल होतं, सावंतवाडीला सगळे लोक यायचे उपचारासाठी. आज ती परंपरा राहिली नाही, सिव्हिल हॉस्पिटल गेलो ओरसला, म्हणून सावंतवाडीची आरोग्य सेवा कमी होता कामा नये. बरोबर पस्तीस लाख रुपयाचं, पस्तीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल सावंतवाडीसाठी मंजूर केलेलं आहे आणि मे महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन सुद्धा करणार. आणि म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, प्रगतीमध्ये आपण कुठेही कमी पडणार नाही. त्याच्यामधले जर मी तुम्हाला आकडे वाचून दाखवले तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. यांनी किती दिले पाच वर्षामध्ये? हायवे आणि रस्त्यांसाठी किती मंजुरी मिळवून दिली शासनाकडून? मी याच्यामध्ये केंद्र शासनाचे पैसे धरलेले नाहीत, जे दोन हजार कोटी रुपये आम्हाला नितीनजी गडकरींनी दिलेत ते धरलेले नाही. फक्त राज्य शासन आणि डी पी सी मिळून तीनशे सतरा कोटी रुपये दिले आणि ह्या काळामध्ये मी तेराशे सत्याऐंशी कोटी दिले. मी असं म्हणत नाही मी दिले म्हणून, हे जनतेचे पैसे आहेत, जनतेसाठी खेचून आणले राज्य सरकारकडून. आणि म्हणून कोणाला निष्क्रिय म्हणता तुम्ही? शिक्षण कसं चालतं? जिल्हा परिषद, सावंतवाडीतलं सुद्धा शाळा जिल्हा परिषदेच्या ताब्यात आहे, बरोबर आहे की नाही? मग सावंतवाडी किती पैसे दिले त्यांनी? शाळा दुरुस्ती आणि नवीन खोल्याच्या बांधकामासाठी तब्बल सात कोटी रुपये त्यांनी दिले, बरोबर? त्यांना खूप काळजी आहे शिक्षणाची. विनायकरावांचं शिक्षण काढतात, सात कोटी एकोणचाळीस लाख रुपये दिले. आणि आपण किती रुपये दिले? बरोबर बत्तीस कोटी रुपये दिले. या एका वर्षामध्ये साडेचारशे शाळा डिजिटल केलेल्या आहेत, तुम्ही लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हा आम्हाला अभिमान कशाचा आहे? तुम्हा आम्हाला अभिमान आपल्या संस्कृतीचा आहे. आम्ही असं म्हणत नाही गरीबातला गरीब मनुष्य मुलगा तो सुद्धा डिजिटल शाळेमध्ये गेला पाहिजे, पण फक्त डिजिटल शाळेमध्ये जाणार काय, पुढच्या काळामध्ये डिजिटल शिक्षण हे त्यांना घरोघरी मिळणार आहे. म्हणून एक लाख सेट टॉप बॉक्स सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या घरोघरी वाटण्याचं घोषणा केली आहे. दहा हजार अर्ज आजपर्यंत प्राप्त झालेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की अर्ज करायचा असेल तर बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये गेला तुम्हाला तुमचा ॲड्रेस प्रूफ द्यायला लागतो, त्याच्याशिवाय तुम्हाला सिम कार्ड मिळत नाही. म्हणून छोटासा कष्ट आपण घ्यायचं असतं. आणि मग या ठिकाणी U P S C M P S C centre झालेलं आहे, हल्ली त्याचं उद्घाटन आम्ही केलं. बाळासाहेब ठाकरे ज्ञान प्रबोधिनी त्याचं नाव आहे. त्याच्यामध्ये काय होणार आहे? तुमच्या घरातली मुलं उद्या कलेक्टर होणार आहेत, तुमच्या घरातली मुलं उद्या एस पी होणार आहेत, तुमच्या घरातली मुलं उद्या प्रांत होणार आहेत, तहसीलदार होणार आहेत, बँकेमध्ये ऑफिसर होणार आहेत. परंतु त्या सेंटरमध्ये दीडशे लोक एकाला ट्रेनिंग घेऊ शकतात. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की जे सेट टॉप बॉक्स घरोघर दिले जातील त्याच्यामध्ये पहिलीत जाणाऱ्या मुलापासून ग्रॅज्युएटपर्यंतचा सगळा मुलगा अभ्यास तर करू शकेल, परंतु सावंतवाडीच्या या बाळासाहेब ठाकरे ज्ञान प्रबोधिनीमध्ये जे जे शिकवलं जाईल ते ते त्या गरीब घरातला मुलगा सुद्धा आपल्या घरच्या टी व्हीवर बघू शकेल आणि शिकू शकेल. माझ्या एकच अपेक्षा आहे, मी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, खरं तर मी उशिरा आलो, मला काल सुद्धा मी तुमच्यासाठी पत्रक लिहित होतो, पहाटे पाच वाजता झोपलो. ज्या दिवशी हे पत्रक काढलं त्या दिवशी रात्रभर झोपलोच नाही, कारण दिवसभर प्रचार करायचा, ग्रामीण भागामध्ये जायचं, ग्रामीण भागामध्ये खूप दुःख असतात, कोणी गव्यारेड्याने कोणाचं शेत खाल्लं, कितीतरी दुःख, आणि ती मी स्वतः गेल्याशिवाय मला कळत नाही. आणि ज्यावेळेला मला कळतं की गव्यारेड्याने एखाद्याचं शेत खाल्लंय, एका एका गावामध्ये चार चार किलोमीटर लांबीची सोलर फेन्सिंग दिलेली आहे, कारण त्यांनी शेत खाल्ल्यानंतर काय दुःख होतं हे मला समजू शकतं. आणि म्हणून ज्याला गोरगरिबांची दुःख समजतात अशाच लोकांना तुम्ही मतदान दिलं पाहिजे. शेवटी मोदी साहेबांना मतदान का दिलं पाहिजे? आपल्या संसदेवर हल्ला झाला, काय केलं कोणी? मुंबईवर एवढं प्रेम आमचं सगळ्यांचं आहे, त्या मुंबईवर अतिरेक्यांनी हल्ला केला, सव्वीस अकराला हल्ला केला, शेकडो लोकांचे बळी घेतले. आम्ही त्यांचं काय केलं? आम्ही त्यांचं काही करू शकलो नाही. पण चाळीस लोक ज्याला सैनिक मारले, एकाच माणसाने त्याचा बदला घेतला आणि त्या माणसाचं नाव आहे आदरणीय नरेंद्रजी मोदी. विसरू नका, आपल्याला आपल्या राष्ट्राचा अभिमान पाहिजे.
आपल्याला कळलं पाहिजे की जो पाकिस्तान अतिरेक्यांना पोचतो तिथं जाऊन त्यांचे अड्डे, त्यांनी चाळीस मारले तर आमच्या शूर सैन्यांनी चारशे लोकांना मारलं, सोडलं नाही त्यांना. आणि म्हणून तसे आपल्याला पाहिजे. आमच्याकडच्या कोकणातल्या महिला जंगलात जातात, लाकूड कापून आणतात आणि फुंकून फुंकून ते त्याच्यावर भात आपलं जेवण करतात. त्यांच्या डोळ्यातले अश्रू कोणाला दिसले नाही, ते नरेंद्र मोदींना दिसले. आमच्या शेतकऱ्याचं नुकसान होत होतं, त्याला इन्शुरन्स क-, देण्याचं काम नरेंद्रजी मोदींनी केलं. सगळ्यांचे अकाउंट उघडले. आम्हाला ज्यावेळेला मी अर्थ खात्याचा मंत्री आहे, आम्हाला शेतकऱ्यांसाठी पैसे द्यायचे होते. मी तुम्हाला सांगतो, माझं भाषण वाचून बघा अर्थसंकल्पाचं. हे आम्ही ज्यावेळेला हे केलं म्हणजे स्कीम डिक्लेअर केलेली नव्हती, त्यावेळेला मी अर्थसंकल्पामध्ये घालून घेतलेलं होतं की जे लोक वेळेवर आपले हप्ते भरतील त्यांना सुद्धा आम्ही एक स्कीम जाहीर करू. आणि त्याप्रमाणे पंचवीस पंचवीस हजार रुपये कोकणामधल्या प्रत्येक शेतकऱ्याला देण्याची व्यवस्था केली. आज सुद्धा यांच्या ताब्यात जिल्हा बँक आहे, यांना वाटत नाही पटकन ते पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्याला द्यावे, म्हणून अजूनही रेकॉर्ड तसंच पेंडिंग आहे, कोणी इंटरेस्ट भरावं याच्यासाठी. आणि म्हणून तुम्ही शेवटी एक लक्षात घ्या की अशा लोकांना गरिबांबद्दल कणव नसते. मला एवढ्या दिवसापूर्वी ही मागणी करायची काय गरज होती? आम्ही मागणी करतो आणि करून दाखवतो. दीड लाख रुपयाचं कर्ज हे उद्धव साहेबांनी आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांचं माफ करून दाखवलेलं आहे. रिझर्वेशन काल कोर्टाचा निर्णय झाला की जे रिझर्वेशन महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे त्याप्रमाणे ॲडमिशन करायला काही हरकत नाही. म्हणजे शेवटी हे घडतंय महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र बदलतोय, मेट्रो होते. आणि तुम्हाला सांगतो, मेट्रो बघायला तुम्हाला मुंबईला जायला लागेल. मोनो तुम्ही बघितली, मोनोला बघा बघायला कितीतरी लोक यायची. तुमच्या इथं तुमच्या जगन्नाथराव भोसले उद्यानामध्ये मोनो रेल व्हावी म्हणून साडेतीन कोटी रुपये दिलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला नुसत्या गोष्टी सांगतो म्हणून नाही, नुसतं हे मंजूर केलेलं आहे. लवकरात त्याचं एक टेंडर निघालं, एकच हे असल्यामुळे, बिडर असल्यामुळे त्याचं फायनल होऊ शकलं नाही. पण आपली मुलंसुद्धा कधीतरी मेट्रोमधून फि-, मोनो रेलवर बसलीच पाहिजेत. आणि तो असंच शहर की जे संपन्न असेल, जे पर्यटनांचं आरेख आकर्षक स्थळ असेल, असं आपल्याला हे शहर बनवायचं आहे आणि अतिशय सुखी असं आपल्या नागरिकांना आपल्याला बनवायचं आहे. आणि म्हणून यांनी बोललेल्या प्रत्येक, हे ज्यावेळेला आम्हाला शिव्या घालतात त्या प्रत्येक शिवीचा हिशोब हा सावंतवाडीतला नागरिक मताच्या रूपाने त्यांना परत देत असतो. म्हणून शिव्या घालणे ही त्यांची संस्कृती आहे आणि ओव्या गाणं आणि प्रेम करणं ही आमची संस्कृती आहे. आमची संस्कृती कायम ठेवूया, कोणाला उत्तर देण्याची गरज नाही, फक्त बटन दाबायचं, बरोबर आहे. आणि बटन दाबल्यानंतर तुम्ही मला सांगितलं की आम्ही बरोबर तीन लोकांना इंज्युअर्ड केलेलं आहे म्हणून, तर काय करणार की एक कोकण रेल्वे बुक करणार, तुम्हाला सगळ्यांना त्याच्यामध्ये बसवणार आणि मुंबईला देवेंद्रजी फडणवीस आणि उद्धव साहेबांकडे घेऊन जाणार आणि मागणी करणार की आता आमच्या विनायकरावांना मंत्री करा म्हणून. बरोबर येणार ना सगळे?
आणि तो दिवस तुम्हा आम्हाला बघायला मिळून दे अशी मी आपल्या सगळ्यांकडे नम्र प्रार्थना करतो. विनोदाच्या ह्याच्यामध्ये काही थोड्या गोष्टी बोलायला लागतात, बोलल्याशिवाय यांना कळत नाही की समोरचा मनुष्यसुद्धा बोलतो. आणि सौ सोनारकी आणि एक लोहारकी नेहमी लक्षात ठेवा, एकच टोला असा मारायचा की सगळं वाहून गेलं पाहिजे. आणि तो टोला माझा नसतो, तो टोला तुमचा असतो. असा टोला द्या की परत एकदा विजयाची सभा याच गांधी चौकामध्ये झाली पाहिजे, असं मी आपल्या सर्वांना सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.